माजी मंत्री सुनील तटकरे यांनी शिवसेना आणि भाजप यांनी केलेल्या युतीवर जोरदार टीका केली. गेल्या साडेचार वर्षात संपूर्ण महाराष्ट्राने शिवसेना भाजपाचा बिन पैशाचा तमाशा पाहिला. विकास कामे करण्याऐवजी हे दोन पक्ष एकमेकांवर आरोप करत साडेचार वर्ष लोकांची फसवणूक करत आहेत. याचा राग लोकांच्या मनात आहे आणि तो येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत दिसेल. त्यामुळे केंद्रीय मंत्री अनंत गीते यांचा पराभव हा निश्चित आहे. ते माणगाव नगरपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्ते, नळ पुरवठा योजना, पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन माजी मंत्री सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त त्यांनी Loksabha निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडला. कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी त्यांनी रिक्षाचा प्रवास देखील केला. त्यावेळी ते चोवीस तास महाराष्ट्र फास्ट जवळ बोलत होते. यावेळी प्रदेश चिटणीस प्रभाकर उबारे, जिल्हा अध्यक्ष प्रमोद घोसाळकर, माणगाव तालुका अध्यक्ष सुभाष केकाने, महिला तालुका अध्यक्ष संगीता बक्कम, माणगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष योगिता चव्हाण, माजी नगराध्यक्ष आनंद यादव व नगरसेवक उपस्थित होते.
साडेचार वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा बिनपैशाचा तमाशा अनुभवला. सत्तेमध्ये केंद्रात आणि राज्यामध्ये सहभागी झाल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या विकासाची कामं करण्याच्या ऐवजी, महाराष्ट्राला प्रगतीपथावरती नेण्याच्या ऐवजी परस्परांची उणीदुणी काढण्यामध्ये साडेचार वर्ष या राज्याची त्यांनी निश्चितपणाने फुकट घालवलेली आहेत. याचा रोष, याचा संताप, याच्याबद्दलच्या तीव्र भावना महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये सुद्धा निश्चितपणाने त्या ठिकाणी आहेत. त्यांची युती होणार आहे जवळपास नक्की होतंच. त्यामुळे युती जरी झाली तरीसुद्धा Raigad Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीवरती त्याचा काही परिणाम होणार नाही. मागच्या वेळेलासुद्धा दोन हजार चौदाच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो, त्यावेळेलासुद्धा युती होती. पण यावेळेलासुद्धा गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जे काही घडलेलं आहे त्याचा अनुभव मलासुद्धा त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे सर्वतोपरी सर्व बाजूंनी मदत होत फार मोठ्या फरकाने या निवडणुकीमध्ये मला पर्यायाने धर्मनिरपेक्ष विचाराच्या शक्तीला, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि इतर धर्मनिरपेक्ष विचाराच्या आघाडीला आता या मतदारसंघामध्ये निखळपणाने यश मिळेल असा विश्वास वाटतो आहे.
चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.